उत्सव कमिटीच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे.
मुंबई महापौर केसरी पैलवान भारत मदने, वाघाच्या काळजाचा पैलवान वांजळे सर. कुस्ती फार चांगली लागली, कुस्ती गर्दीमध्ये लागली. कुस्ती निखिल कदम आणि Tushar Deshmukh कुस्ती काय आहे, जे कुस्ती क्षेत्रातली दर्दी आहेत त्यांना माहिती आहे. हिंद केसरी अभिजित खटके
माऊली बांदल या ठिकाणी यायचे पैलवान बाबासाहेब बाणेकरचा सन्मान करायचा आहे.
पैलवानचा पट्टा येतो निखिल आणि तुषार हा माळशिरसचा
रामदास नाना बांदल होता बाबासाहेब पैलवान बाबासाहेब बाणेकरचा सन्मान करायचा आहे.
पैलवान देवानंद पवार हा काळ्या लांगेचा आणि पैलवान समोर आदित्य परांडे, संदीप जानभरे अशी कुस्ती लागते.
बाबासाहेब पैलवान सुभाष बापूचं असं म्हणणं आहे, आखाड्यात जाऊन उलटी उडी मारायची आहे तुम्ही तर तुमचा सत्कार होणार. खरोखर प्रत्येक आखाड्यामध्ये उलटी उडीची सुरुवात बाबासाहेब बाणेकरने केलेली आहे.
हे गावगावचे मैदान, हे पैलवान ही एकमेकाच्या विरोधात सहजासहजी कुस्ती लागत नाही. हा आवाज थोडासा
पैलवान नाथाभाऊ पारगावकर यांचा सन्मान होतोय. उद्योजक भाऊसाहेब लोखंडे व्यासपीठावरती आणि महाराष्ट्र केसरी नाथाभाऊ पारगावकरचा सत्कार करा.
सचिन भापकर मंडपवाले, एक माणूस थोडा पाठवा, आवाज थोडासा वाढवा. कुस्ती निखिल कदमची आणि तुषार देशमुखची कुस्ती महाराष्ट्राला माहिती आहे. या कुस्त्या खट्ट आणि काटा जोडण्याचा फार मोठा अनेक ठिकाणी पंचवीस हजार, तीस हजार, पस्तीस हजार रुपये रक्कम घेऊन एका साईडला त्या पैलवांनी आपली योग्यता सिद्ध केलेला तो निखिल कदम आणि तुषार देशमुख, सतीश बावकर पैलवान, प्रशांत बांदल पैलवान, गणेश घुले यांनी हे दिग्गज पैलवान सहज आपल्या गावात वडाच्या वाडीला आणलेले आहेत. गावकऱ्यांनी जो विश्वास टाकलेला आहे.
गोविंदराव वाणीगुले पाटील आपण खाली या आणि पैलवान नाथाभाऊ पारगावकरचा सन्मान करा.
सन्मान्य देवानंदजी बादल साहेब, गणेशजी बांदल साहेब, सोमनाथजी लोखंडे, नंदू बांदल साहेब आणि तुषार चालू सीझन चा हिरो महाराष्ट्राला आपली योग्यता सिद्ध करून दाखवतो तो Tushar Deshmukh.